नाश्त्यासाठी काहीतरी झटपट बेत करायचा आहे किंवा जेवणासाठीही काहीतरी असं झटपटही करायचं आहे आणि पौष्टिकही करायचं आहे, तर थालीपीठ हा असा प्रकार आहे जो झटपटही होतो आणि तो खायला अतिशय पौष्टिकही असतो. पण तुमच्याकडे भाजणी तयार नाही आहे ना, काही हरकत नाही. आज आपण महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी म्हणजे थालीपीठ. चला वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. सर्वात आधी लागणारा मसाला बघूयात. इथे मी एक चमचा धने घेतले, अर्धा चमचा जिरे, सात ते आठ हिरव्या मिरच्या. आता मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा शेंगदाणे घ्यायचे आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. आणि ह्या सर्वच गोष्टी आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्यात, पण त्याआधी या सर्वच गोष्टी हलक्याशा भाजूनही घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये मी एक कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप बाजरीचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसनाचं पीठ घेतलं आहे. बाजरी आणि बेसनामुळे आपल्या थालीपीठाला ना छान खमंगपणा येतो. त्यानंतर तयार केलेला मसाला त्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि हिवाळ्यामध्ये ना भरपूर हिरव्या भाज्या आपल्याला बघायला मिळतात. तुम्हाला आवडेल त्या गोष्टी तुम्ही थालीपीठामध्ये ॲड करू शकता. इथे मी कांद्याची पात दोन ते तीन मीडियम आकाराचे कांदे घेतलेत आणि कोथिंबीर घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये पालक किंवा मेथीही ॲड करू शकता. पाण्याचा वापर थोडा थोडा करत आपल्याला ह्या गोष्टी मिसळून घ्यायच्या आहेत. सर्वात आधी ह्या सर्व गोष्टी आधी मिसळून घेतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट ॲड करायची आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर तुम्ही फक्त हिरव्या मिरचीचा किंवा लाल तिखटाचा वापर केला तरीही चालेल. थालीपीठाचं पीठ मळताना जरा मऊसरच पीठ मळावं, त्यामुळे काय होतं थालीपीठ आपल्याला व्यवस्थितरित्या थापताही येतं, कारण आपण आता हे चांगलं हाताने थापून घेणार आहोत, त्यामुळे जरा मऊसर गोळा करून घ्यायचा आहे. आता पीठ आपलं तयार झालंय, पटकन थालीपीठ करायला घेऊयात. त्यासाठी एका पळपुटावर मी ओला कपडा घेतला आहे, पण हा कपडा चांगला ओलसर असावा. त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने हे थालीपीठ चांगलं थापून घ्यायचं आहे, पण जास्त जाडही नसावं आणि जास्त पातळही नसावं. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर त्यावर थोडेसे तीळ नक्कीच ॲड करा, त्यामुळे ना थालीपीठाला एक छान असा खरपूसपणा येतो आणि ते खायलाही खूप छान चविष्ट लागतात. आणि त्यानंतर आपल्याला हे भाजताना मात्र सर्वात आधी
तवा एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा आहे.
आणि थालीपीठ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र मीडियम करायची आहे, कारण काय होतं खूप जास्त फास्ट गॅसवर आपण थालीपीठ भाजायला गेलो ना तर आतमध्ये थोडासा कच्चेपणा राहतो आणि वरच फक्त ते व्यवस्थितरित्या भाजलं जातं. पण मीडियम गॅसवर ह्याला आलटून पलटून मात्र भाजून घ्यायचं, त्याच्यामुळे आपलं थालीपीठ आतूनही छानरित्या भाजलं जातं आणि ते चवीलाही छान खरपूस लागतं आणि खुसखुशीतही होतं.
आणि थालीपीठ ना खाण्याची मजा मात्र दह्यासोबत असते, हो की नाही? तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळीसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच मराठमोळ्या झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.